राजूर येथे गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या दूषित पाणी पुरवठ्यामुळे काविळीचा प्रादुर्भाव वाढला असून दोन चिमुकल्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते संतोष मुर्तडक यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे.
रुग्णांमध्ये सिम्पटम्स दिसू लागल्याने ग्रामीण रुग्णालयामध्ये दोन पेशंट आले. त्यानंतर 23 तारखेला त्यांचं डिटेक्शन झालं की त्यांना कावीळ आहे. हा काविळीच्या साथीचा आजार बोलता बोलता त्यांनी आज रौद्ररूप धारण केलं. आज 3 तारीख, आज मितीला सरकारी आकडेवारीनुसार ग्रामीण रुग्णालयात 58 पेशंट, तर PHCच्या आकडेवारीनुसार 244च्या दरम्यान पेशंट आहेत. खाजगी रुग्णालयांमध्ये नाशिक असेल, पुणे असेल, संगमनेर असेल, मुंबई असेल, अशा ठिकाणीसुद्धा अनेक पेशंट आहेत. एकूणच राजूर गावची परिस्थिती ही अत्यंत भयानक असून राजूरकर धास्तावून गेलेले आहे, घाबरून गेलेले आहे. आपण जर बघितलं असेल तर गावाला पाणी पुरवठा करण्याची जबाबदारी प्रामुख्याने ग्रामपंचायतची असते. मात्र राजूर ग्रामपंचायतने त्यांच्या भोंगळ्या कारभारामुळे राजूर गावाला जे पाणी येतं ते डायरेक्ट निळवंडे धरणाच्या बॅकवॉटरमधून ज्या ठिकाणी जॅकवेल बसवलेले आहे तिथून ते पाणी उचललं जातं आणि ते पाणी फिल्ट्रेशन करून गावाला पुरवठा करणं कायदेशीर आणि योग्य असताना या ग्रामपंचायतनं डायरेक्ट बायपास करून फिल्ट्रेशन प्लॅन्ट बंद ठेवून ते पाणी गावाला दिलं. बरं, ते देत असताना त्या पाण्यामध्ये किमान TCL टाकायला पाहिजे होतं, किमान त्याच्यात क्लोरीन टाकायला पाहिजे होतं, काहीतरी त्याच्या सगळ्या टेस्टिंग घेऊन मगच पाणी सोडायला पाहिजे होतं. मात्र गेले अनेक वर्षांपासून राजूर ग्रामपंचायतच्या पाणी पुरवठा करणाऱ्या टाक्याच धुतलेल्या नाही. माझ्या मते गेले 5-10 वर्षातसुद्धा मुख्य पाणी पुरवठा करणारी टाकी स्वच्छ केलेली नाही. ती जेव्हा 29 तारखेला गंभीर स्वरूप आलं, जेव्हा वरिष्ठ अधिकारी आले, स्वतः CO साहेब आले, त्यांनी पाहिलं, त्यावेळेला ती टाकी स्वच्छ करण्यात आली. त्यावेळेला अनेक टन त्या ठिकाणी कचरा आढळला, सडलेले प्लास्टिक असेल, अनेक बाकीच्या गोष्टी असतील, प्रचंड काळं निळं झालेलं पाणी 2 दिवस त्या टाक्यात होत होते. अशा पद्धतीनं राजूर ग्रामपंचायतच्या हलगर्जीपणामुळे, राजूर ग्रामपंचायतच्या एकूण गलथान कारभारामुळे राजूरकरांमध्ये आणि या परिसरात आता ही कावीळच्या साथीनं मोठं रौद्ररूप धारण केलेलं आहे. प्रामुख्यानं जर आपण बघितलं, राजूर हे चाळीसगाव डांगणाचं प्रमुख केंद्र आहे. इथून इथे महाविद्यालय आहे, विद्यालय आहे, हॉस्टेल्स आहेत, सगळ्या सरकारी कार्यालय राजूरमध्ये आहे.
प्रकल्प कार्यालयासारखं मोठं शासकीय निवासस्थान इथं आहे. अशा सगळ्या गोष्टी असताना राजूरकरांशी सगळ्या खेड्यापाड्यातल्या लोकांचा नेहमीचा संपर्क येतो. मात्र राजूर गावात अशी भयानक परिस्थिती निर्माण करण्याला केवळ आणि केवळ राजूर ग्रामपंचायतचे पदाधिकारी आणि ग्रामविकास अधिकारी ज्यांना बडतर्फ केलं ते वरपे साहेब आहेत. मुळात ही सगळी यंत्रणा इतक्या दिवसापासून पाणी पुरवठा एवढ्या पद्धतीने अशा दूषित पद्धतीने चालू होता तरी ह्यावर कुणी का अंकुश ठेवला नाही हा या निमित्तानं प्रश्न उपस्थित होतो. कारण PHCच्या मार्फत दर 15 दिवसाला किंवा एका महिन्याला त्या पाण्याचं टेस्टिंग होणं गरजेचे असताना ते पाण्याचं टेस्टिंग न करताच राजूरकरांना ते पाणी दिलं जात होतं. छोटे मोठे जे आजार होते त्यांच्यावर अनेक लोकांचे अनेक पैसे खर्च झालेले. गेले अनेक वर्षापासून लोक सरकारी दवाखान्यात जायच्याऐवजी खाजगी रुग्णालयात जातात आणि उपचार करून घेतात. दुर्दैवाची गोष्ट आणि वाईट झाली की काल एक 13 वर्षाची शेख नावाची मुलगी दुपारी 2 वाजता बोलत होती आणि रात्री 9 वाजता ती मरण पावली. म्हणजे या काविळीबरोबरच आणखीन एखादा काही गंभीर स्वरूपाचा व्हायरल आजार तर नाही अशा शंका येऊ लागल्या. वरिष्ठांशीच बोलणं झालं, सगळ्यांशी बोलणं झालं, मात्र आजही आम्ही जेव्हा हे आरोग्य अधिकारी तालुक्याचे अकोल्यात आले, राजूरला आले, त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं CO साहेबांनी तिकडून DHOनी आम्हाला इथं काही MD आणि आणखी त्या तत्सम अधिकारी दिलेले आहेत, मात्र ते अधिकारीसुद्धा गांभीर्याने न येता एक दिवसाआड येतात, आले तर आले नाही तर नाही आले. आणि ग्रामपंचायत अजिबात लक्ष देत नाही. ग्रामपंचायतच्या मासिक मिटिंगसुद्धा एवढ्या 15-20 दिवसात झालेली नाही. कोणतंही कारण नसता आठवडे बाजार बंद करण्याचा एक फतवा या ग्रामसेवकाने काढला आणि सोमवारच्या बाजारचा देखील खेळ केला. एकूणच परिस्थिती पाहिली, राजूर ग्रामपंचायतनं गेल्या 3 वर्षामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे. अनेकदा तक्रारी या संदर्भात माननीय गटविकास अधिकारी स्वतः येरेकर साहेबांना व्हॉट्सअपद्वारे कागदोपत्रांच्या आधारे सगळ्या पोच आमच्याकडे आहेत. ग्रामपंचायतमध्ये वेगवेगळे चांगले ठराव झाले, त्या ठरावांची देखील अंमलबजावणी केलेली नाही. आज राजूरमध्ये फक्त पिण्याच्या पाण्याची अवस्था जर अशी वाईट असेल तर जनावरांच्या पाण्याचं काय? आज जेव्हा ॲडिशनल CO पशुसंवर्धनचं मी काम पाहतो म्हणून सांगत होते त्यावेळेला भयान वास्तव त्यांच्यासमोर सांगण्यात त्यांच्याकडून कळालं की त्यांना काहीच माहीत नाही किती पशुधन आहे, पशुधनासाठी कोण डॉक्टर काम करतात, ते डॉक्टर चांगलं काम करतात की नाही. खरं तर इथल्या डॉक्टरांबाबत, पशुधनच्या डॉक्टरांबाबत अनेक गंभीर स्वरूपाच्या तक्रारी आहेत. ग्रामस्थ अनेकदा बोलून थांबलेले, परंतु यांना त्याच्याशी काही पडलेलं नाही. यांनी संपूर्ण गाव नासवायचं ठरवलेलं आहे. यांच्या व्यक्तिगत लाभापोटी यांनी जिल्हा परिषदच्या जागेमध्ये ग्रामपंचायत स्थलांतरित केली. एकीकडे यांना TCLला पैसे नाही, पण मात्र ग्रामपंचायतच्या दुरुस्तीच्या नावाखाली वेगवेगळ्या वेगवेगळ्या डिझाईन करायला, AC बसवायला, फॅन बसवायला, सिलिंग बसवायला यांनी पैसे काढले. हा मोठा गुन्हा आहे. माझ्या मते या ग्रामपंचायतीची जर चौकशी केली, खातेनिहाय चौकशी केली, गेल्या 2 वर्षाचा रिपोर्ट जर आपण यांनी पाहिला तर जर बारकाईने चौकशी केली आणि सगळे कागदोपत्राची जर तपासणी झाली तर हा ग्रामसेवक आणि इथले पदाधिकारी यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होतील. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की बाकीचं काय होईल ते होईल, चौकशा करताही येतील, परंतु काल मला वाटतं उपसरपंचांनी राजीनामा दिलेला आहे. तशीच नैतिक जबाबदारी स्वीकारून सरपंच आणि सगळ्या सदस्यांनी तातडीने राजीनामे दिले पाहिजे आणि राजूरकरांना या कावीळ आजारातून मुक्त करण्यासाठी येनकेन प्रकारे त्या ठिकाणी उपाययोजना केल्या पाहिजे. सर्वप्रथम राजूरकरांना पिण्याचं स्वच्छ पाणी दिलं पाहिजे. ते पाणी देत असताना आज आम्ही मागणी केली का राजूर ग्रामपंचायत ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी पेसाची ग्रामपंचायत आहे, प्रचंड निधी आहे, मग तुम्हाला या लोकांना सुविधा द्यायला अडचणी काय? म्हणून आम्ही आज मागणी केली की प्रत्येक गावातील प्रत्येक घरामध्ये 2-2 बॉक्स तुम्ही बिसलरीचे रोज सकाळी पाणी दिलं पाहिजे आणि वापरायला टँकरची सुद्धा व्यवस्था केली पाहिजे. कारण 8-8 दिवस पाणी आलेलं नाही, 10-10 दिवस पाणी आलेलं नाही आणि हे सांगता पाणी उकळून प्या.
नैतिक जबाबदारी स्वीकारून सरपंच व सदस्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी केली. जर प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी यावर तातडीने उपाययोजना केली नाही तर जनता रस्त्यावर उतरेल आणि त्यानंतर तुम्हाला रस्त्यावर फिरूही दिलं जाणार नाही असा इशाराही त्यांनी दिला. इलेक्ट्रॉनिक मीडियासाठी त्यांनी दिलेली परखड आणि रोखठोक मुलाखत नक्कीच.